आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात डोंबिवलीत मनसेचं जोडे मारो आंदोलन. महापुरुषाचा अपमान केल्याने संजय गायकवाड यांच्या विरोधात मनसे आक्रमक.
या विधानसभेतील एक गाढव संजय गायकवाड जो बर बरडला आमच्या महापुरुषांबद्दल, खऱ्या अर्थाने जर या सत्ताधाऱ्यांना जर अस्मिता महाराष्ट्राच्या आणि आमच्या महापुरुषाची जर असेल तर यांनी त्यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे. महाराष्ट्राची जर त्यांच्या खरोखर मनात जर काय तशी उरली सुरली जरी असेल ना, तर खऱ्या अर्थाने संजय गायकवाडांचा यांनी राजीनामा घेणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर हे लोक खरोखर महाराष्ट्र आणि मराठी माणसाला आणि या महाराष्ट्राची अस्मिता डु बुडवण्याच्या दृष्टिकोनातून, कारण खरे आमच्या हृदयातले जे महाराष्ट्र घडवणारे हे सर्व आमचे महापुरुष यांच्याबद्दल हे अपमान करतात, याचा अर्थ हे महाराष्ट्र बुडवायला निघालेले आहेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.